जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
नागपूरच्या धर्तीवर नाशिकमध्ये भाडेतत्वावर राहत असलेल्या घरांच्या जागा झोपडपट्टीवासियांच्या नावे करण्याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून आमदार देवयानी फरांदे यांच्याकडून करण्यात येत होती. एका हेक्टरमध्ये 250 घरं असतील तर त्यांना शासन किंवा महापालिका भाडेपट्ट्यानं लीज करून जागा देत असते. मात्र 1 हेक्टर क्षेत्रामध्ये 400 घरं अशी स्थिती असेल तर त्या ठिकाणी बहुमजली इमारत बांधून देण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला होता. यासाठी महापालिकेला प्रस्ताव पाठवण्याचे आदेश नुकत्याच पार पडलेल्या बैठकीदरम्यान नगरविकास खात्याचे अतिरिक्त मुख्य सचिव असीम गुप्ता यांनी महापालिकेला दिले आहेत. नाशिकमध्ये झोपडपट्टी पुनर्वसन कायदा लागू करण्यासाठी आमदार देवयानी फरांदे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र दिलं होतं. याचीच दखल घेत काही दिवसांपूर्वी बैठक पार पडली. या बैठकीदरम्यान शासकीय किंवा निमशासकीय जागेवर असलेल्या मात्र अधिकृत घोषित नसलेल्या झोपड्या अधिकृत करण्याची गरज नसून महापालिका किंवा शासकीय जागांवर असलेल्या झोपड्यांवर झोपडपट्टी पुनर्वसन कायद्याअंतर्गत मल्टी स्टोअर बिल्डिंग उभारण्याचा निर्णय घेण्यात आलाय. झोपडपट्टी पुनर्वसनासाठी नियमावली मंजूर करण्याबरोबरच तातडीनं झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण नियुक्त करण्याची मागणी आमदार देवयानी फरांदे यांनी केली होती. यानंतर जोपर्यंत प्राधिकरण होत नाही तोपर्यंत पुनर्वसनाचे अधिकार महापालिकेलाच राहणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. यामुळे आता नाशिक शहरातील झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन करत असताना त्याच ठिकाणी गरजेनुसार बहुमजली इमारत उभी राहणार असल्यानं गोरगरिबांना आणि झोपडपट्टी परिसरात राहणाऱ्या नागरिकांना याचा मोठा फायदा होणार आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.